A I news channel आणि ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं फ्री स्पोर्ट कॅम्पचं आयोजन करण्यात आलं असून या कॅम्पला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळ Aurangabad आणि ain news चॅनलच्या संयुक्त विद्यमाने फ्री स्पोर्ट्स कॅम्पचं आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन सिडको वाळूज महानगर येथे सोमवारी ॲडव्होकेट सागर दरक यांच्या हस्ते करण्यात आलं. युवकांमध्ये सुदृढ आरोग्यदायी शरीर, क्रीडाविषयी जागृती निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांना खेळाविषयी आवड निर्माण व्हावी या हेतूने दहा दिवसीय फ्री स्पोर्ट्स कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. कॅम्पमध्ये वाळूज परिसरातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदविला असून यामध्ये football, skating, hockey, kabaddi, kho kho, athletic, karate यासारख्या विविध क्रीडा प्रकारचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव देशमुख, ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळाचे कोषाध्यक्ष रामेश्वर सूर्यकांत नवले, ॲडव्होकेट समशुद्दीन शेख, मोहम्मद अजमल, श्री साई ट्रान्सपोर्टचे महादेव पठाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी सदानंद साळवे, राम शिंदे, डॉक्टर अमोल कोलते यांची उपस्थिती होती. कॅम्प यशस्वीतेसाठी संस्थेचे कोषाध्यक्ष रामेश्वर नवले, अमोल देशमुख, वैभव देशमुख, बादल पठाडे, आकाश पठाडे, सुयश नाटकर, उत्कर्षा कंकाळ, गणेश नवले, सौरभ गवळी, मोहिनी चौरे, अक्षय चौरे, कोमल दसरे, शीतल दसरे, नामदेव गरड, रवींद्र सुकासे, सुभाष अवताडे, शुभम शिंदे, रुपेश साळवे, दिनेश जाधव, किरण आंधळे, विनोद नवले यांनी परिश्रम घेतले.